जय श्री स्वामी समर्थ. मंडळी, तुम्हाला पण खूप राग येतो का? राग आल्यानंतर काही सुचत नाही, रागावर कंट्रोल कसं करायचं हे समजत नाही. तर आजचा व्हिडिओ खास तुमच्यासाठी. रागावर कसं कंट्रोल करायचं काय हे मी आज तुम्हाला सांगणार आहे. तुम्ही ही म्हण ऐकली असेल, अतिराग भीक माग. जेव्हा आपण अतिराग करतो त्यावेळी आपलं खूप नुकसान होतं. जेव्हा आपल्याला राग येतो त्यावेळी आपल्याला शारीरिक त्रास होतो, इतर असे आपले संबंध बिघडतात, आपली मानसिकता बदलते. एवढा सगळा त्रास होऊ शकतो हे आपल्याला माहिती आहे, तरी पण आपण का रागराग करायचं? राग ही नैसर्गिक गोष्ट नाही. जसं तहान लागणं, भूक लागणं या गोष्टी जशा नैसर्गिक आहे, तसं राग ही नैसर्गिक गोष्ट नाही. तो आपोआप येत नाही, तो आपण निर्माण करतो. बघा, जसं डान्स शिकावा लागतो तेव्हा येतो, जसा अभ्यास शिकावा लागतो तेव्हा येतो, तसं रागाचं नाही. राग येणं न येणं हे आपल्या हातात आहे. आपण कधी हा विचार केलाय का, आपण राग कधी आणि कुठे काढतो? राग आपण नेहमी आपल्यापेक्षा कमजोर व्यक्तीवरच काढतो. आपल्या वरचढ व्यक्तीवर आपण राग कधी काढत नाही. समजा एखाद्या ठिकाणी तुम्ही जॉब करताय, तिथं जॉब करत असताना तुमचा बॉस किंवा तुमच्यापेक्षा उच्च पदावर एखादी व्यक्ती आहे आणि ती व्यक्ती तुम्हाला ओरडते, त्यावेळी त्या व्यक्तीवर तुम्ही रागराग करता का? तर नाही. त्यावेळी त्या व्यक्तीचं तुम्ही गपचिप खाली मान घालून ऐकून घेता, त्याला कुठलाही प्रत्युत्तर करत नाही. राग तुम्ही गिळून टाकता, बरोबर की नाही? आणि आपल्यापेक्षा वरचढ व्यक्तीने आपल्याला टोमणे मारले, राग येण्यासारखे शब्द वापरले, तर त्यावेळी आपण राग राग न करता हसण्यावर ते घालवतो. मात्र आपण घरी गेल्यानंतर मात्र आपल्या घरच्यावर किंवा एखाद्या कमजोर व्यक्तीवर राग काढतो. मग आपण हे कितपत बरोबर करतो? ते आपण चुकीचंच करतो ना. जसं तुम्ही वरचढ व्यक्तीवर राग कंट्रोल करू शकता, तसं तुमच्यापेक्षा कमजोर व्यक्तीवर तुम्ही राग का नाही कंट्रोल करत? तिथेही तुम्ही राग कंट्रोल केला पाहिजे. आणि आता तुम्हीच सांगा, जेव्हा तुम्ही रागराग करता तेव्हा तुम्ही खुश असता का? जेव्हा तुम्ही रागराग करता तेव्हा तुम्ही दुःखी असता, तुमचंही मन अस्वस्थ असतं, कारण तो राग तुम्ही आपल्याच व्यक्तीवर काढलेला असतो. त्यामुळं रागराग केल्यामुळं तुमचं मन तर शांत होत नाही, उलट मन जास्त अस्वस्थ होतं. मग अशी गोष्ट कशाला करायची? राग करण्या अगोदर तुमचं मन अस्वस्थ झालेलं असतं. तुम्ही विचार करत असता, भेटू दे त्या व्यक्तीला, दाखवतोच, त्याला आता सोडणार नाही, त्याला मी माफ करणार नाही. हा नकारात्मक विचार तुम्ही करत असता. सकारात्मक गोष्टी सोडून तुम्ही नकारात्मक गोष्टीच्या दिशेने चालू लागता. त्यामुळं तुम्हाला शारीरिक दुखणं चालू होतं आणि विचार करण्याची क्षमता संपून जाते. तुमच्या रागराग करण्यामुळं समोरच्या व्यक्तीवर परिणाम होतोय की नाही माहीत नाही. कधी कधी ती व्यक्ती तुम्हाला इग्नोर करून पुढे निघून जाते, पण तुमच्या रागराग करण्याचा परिणाम मात्र तुमच्या शरीरावर नक्की होतो, तुमच्या मानसिकतेवर नक्की होतो.
म्हणून वेळेतच सावध व्हा आणि रागाला कंट्रोल करायला शिका. मग एक गोष्ट लक्षात ठेवा, आपण आपल्यापेक्षा वरिष्ठ व्यक्तीवर रागवू शकत नाही, तर आपण आपल्यापेक्षा कमजोर व्यक्तीवर का रागवायचं? म्हणून आपण आपल्या रागावर कंट्रोल आणलं पाहिजे. काही व्यक्तींना सवय असते बघा, दुसऱ्यावर हक्क गाजवायचं, दुसऱ्याला कुचकं बोलायचं, टोमणे मारायचं, त्याच्यामुळं त्याला मानसिक समाधान भेटतं. पण तुम्ही स्वतःच्या मानसिक समाधानासाठी दुसऱ्याला का त्रास देता? आणि काही लोकांचं मत असतं की एखाद्या व्यक्तीला रागवल्याशिवाय ती व्यक्ती सुधरत नाही, तिला सुधरावं म्हणून तुम्ही रागवता. पण रागवा, त्याच्या भल्यासाठी तुम्ही रागवत असाल तर ठीक आहे, पण त्याला सुद्धा एक लिमिट असतं. तुम्ही लिमिट क्रॉस करून जर रागवाल ना, तर त्या व्यक्तीच्या मनात तुमच्याबद्दल तिरस्कार निर्माण होईल. ती व्यक्ती तुमचा कधीही आदर करणार नाही. त्या व्यक्तीच्या मनात तुमच्याबद्दल अजिबात आदर राहणार नाही. ती व्यक्ती हमेशा तुमचा तिरस्कार करेल. त्या व्यक्तीच्या मनात तुमच्याबद्दल द्वेष निर्माण होणार. मग हा राग काय कामाचा? एवढा राग कशाला? बघा, एखादी व्यक्ती तुम्हाला टोमणे मारत असेल, तुमच्या परिस्थितीवर हसत असेल, तुमचा मजाक उडवत असेल, त्यावेळी तुम्ही वाईट न मानून घेता तुम्ही जिद्दनं उभा राहा, जिद्दीनं कष्ट करा आणि त्या रागाचा वापर तुमच्या कामावर लावा. तो राग तुमच्या कामावर काढा आणि आयुष्यात काय तर बनवून दाखवा. तुमच्यावर हसणाऱ्याचे दात पडतील असं वागा की त्या रागाचा वापर भांडण्यामध्ये वेळ घालवू नका. तो राग भांडण्यामध्ये वेळ घालून काही उपयोग नाही, की त्याच्यामुळे तुमची परिस्थिती बदलणार नाही, की त्याचं नाक ठेचल्यासारखं होणार नाही. त्याचं नाक तेव्हाच ठेचल्यासारखं होईल की तुम्ही मेहनत कराल, कष्ट कराल, आयुष्यात पुढे जाल. भांडण्यामध्ये वेळ वाया न घालवता तुमच्या मेहनतीमध्ये तो राग दाखवा, मेहनतीमध्ये वेळ घालवा. तसंच काही लोकांना अशी सवय असते की तो राग स्वतःवर काढायचं, स्वतःवर रागवायचं, स्वतःवर चिडचिड करायचं. भले आपल्याकडून काही चुकी झाली असेल तर स्वतःला माफ करा आणि आयुष्यात पुढे जाण्याचा प्रयत्न करा. स्वतःवर राग करून निराश राहून काय फायदा आहे का? काय काय लोक स्वतःवर एवढं राग राग करतात, एवढं निराश राहतात, काय काय लोक आत्महत्या करण्याचा सुद्धा प्रयत्न करतात. असं अजिबात करू नका. स्वतःकडून काही चुकी झाली असेल तर स्वतःला माफ करा आणि पुढे जाण्याचा प्रयत्न करा. आणि खूप राग आला असेल तर राग कंट्रोल करण्यासाठी मी तुम्हाला एक गोष्ट सांगणार आहे. 10, 9, 8, 1 येईपर्यंत असे आकडे मोजत जावा, म्हणजे तुमचा राग शांत होईल. असं म्हणतात, राग शांत करायला 2 मिनिट लागतात. 2 मिनिटात माणसाचा राग शांत होतो. 10 ते 1 उलट मोजणी करत राहा, तुमचा राग नक्की शांत होईल. आणि हा व्हिडिओ लास्ट पर्यंत बघितल्याबद्दल तुमचे खूप खूप आभार आहे.